नमस्कार मित्रांनो, कर्मचारी राज्य विमा महामंडळ पुणे अंतर्गत पूर्णवेळ, अर्धवेळ विशेषतज्ञ, ज्येष्ठ निवासी, अर्धवेळ आयुर्वेदिक चिकित्सक पदाच्या एकूण 10 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकरिता मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता हजर राहावे. मुलाखतीची तारीख ही 1 आणि 2 मार्च 2024 आहे. या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, पदास परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण समोर बघू. तर मित्रांनो, पदाचे नाव आहे पूर्णवेळ, अर्धवेळ विशेषतज्ञ, ज्येष्ठ निवासी, अर्धवेळ आयुर्वेदिक चिकित्सक अशा तीन पोस्ट आहेत. त्यामध्ये एकूण रिक्त जागा 10 आहेत आणि शैक्षणिक पात्रता समोर बघू मित्रांनो. तर शैक्षणिक पात्रता बघू. पूर्णवेळ, अर्धवेळ विशेष तज्ज्ञासाठी शैक्षणिक पात्रता MBBSची डिग्री असणे गरजेचे आहे आणि त्यामध्ये PG degree ही तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, ती बी कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून. आणि ज्येष्ठ निवासीसाठी तुमच्यासाठी MBBS केलेलं पाहिजे आणि PG degree कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून पाहिजे. अर्धवेळ आयुर्वेदिक चिकित्सकसाठी डिग्री पाहिजे, तीही आयुर्वेदिकमध्ये डिग्री पाहिजे आणि तुम्ही मेडिकल केलेलं पाहिजे युनिव्हर्सिटीमधून. तर नोकरीचे ठिकाण हे पुणे, महाराष्ट्र आहे. वयमर्यादा तुम्हाला पूर्णवेळ, अर्धवेळ विशेष तज्ज्ञ ज्येष्ठ निवासीसाठी 45पर्यंत वयमर्यादा आहे आणि अर्धवेळ आयुर्वेदिक चिकित्सकसाठी 35 वर्ष वयमर्यादा आहे. तुमच्यासाठी तुम्हाला पगार भेटेल पूर्णवेळ अर्धवेळसाठी 1,59,334 रुपये महिन्याला भेटू शकतो. ज्येष्ठ निवासीसाठी तुम्हाला पगार भेटेल 1,36,889 हजार रुपये पर मंथ. तसेच हप्ता तुम्हाला भेटेल त्यामध्ये 67,700 रुपये आणि अर्धवेळसाठी चिकित्सकसाठी 50,000 रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला पगार भेटतो. तर निवड प्रक्रिया तुमची मुलाखतीद्वारा होणार आहे आणि तुम्हाला मुलाखतीचा पत्ता ESIC hospital, Bibwewadi, Pune, survey number 690, Bibwewadi, Pune 37 pin code. तर मुलाखतीचा दिनांक 1 आणि 2 मार्च 2024 आहे. इम्पॉर्टंट डॉक्युमेंट, तुमच्यासाठी आवश्यक कागदपत्रे बघू मित्रांनो. वयाच्या पुराव्यासाठी मॅट्रिकचे प्रमाणपत्र लागेल, शैक्षणिक पात्रतेचा पुरावा लागेल, MMC MCI नोंदणी प्रमाणपत्र लागेल, नोंदणीचे नूतनीकरण असणे गरजेचे आहे, जातीचा प्रमाणपत्र लागेल, नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र लागेल, अनुभव प्रमाणपत्रे लागतील, आधीच सरकारमध्ये काम करत असल्यास NOC संस्थाचे प्रमाणपत्र लागेल, दोन छायाचित्र म्हणजेच दोन पासपोर्ट साईज आकाराचे फोटो लागतील. तर या भरतीसाठी निवड प्रक्रिया तुमची मुलाखतीद्वारे होणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता हजर राहावे. मुलाखतीकरिता उमेदवारांनी सर्व आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहावे. मुलाखतीची तारीख 1 आणि 2 मार्च 2024 आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिलेली आहे, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.